श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे छत्तीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण चतुर्थी व पंचमी, बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक पंधरा सात एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहाऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग अडतीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्हीही सर्वांनी या व्यक्तीशी बोलताना व वागताना संयम ठेवा. भक्त जसे जुने होत जातात तसे ते काही वेळेला अधिक चुका करतात. त्यांचा स्वतःवरील संयम काहीसा अनवधानाने कमी होतो. बंदुकीतून चुकूनही गोळी सुटली व त्यामुळे जर हत्या घडली गेली तर शासन हे आहेच. तसेच तुमच्याकडून चुकूनही सद्गुरूंचा अवमान तुमच्या बोलण्यातून वागण्यातून झाला तर शासन हे ठरलेलेच असते. तुम्हाला हे लाभलेले सद्गुरू थोर तपस्वीच आहेत. ते तुमच्याशी हसत खेळत तुम्हाला ज्ञान देत असतात. बैठकीमध्ये बोलत असतात म्हणून तुम्ही त्यांचे समोर खूप वेळ बसू शकता, परंतु हेच सद्गुरू जर असे तुमच्याशी प्रेमाने वागले नसते तर तुम्ही एक क्षणही असे त्यांच्यासमोर बसू शकले नसता. तपस्वी व्यक्ती म्हटली की तिच्याबरोबर ईश्वरी शक्ती ही येतच असते. असे सद्गुरू म्हणजे एक प्रकारे भगवंताकडे जाण्याचे द्वारच असते. म्हणून ज्याला येथे दर्शनाला यावेसे वाटेल त्याने जरूर यावे. मी काही वेळेला आश्रमाच्या बाहेर म्हणजे भक्तांचे घरी अथवा बाहेर गावीही जात असतो. तसेच काही वेळेला आश्रमात यज्ञयाग चालू असतात. त्यामुळेच मी बाहेरगावच्या भक्तांना दर्शनाला येण्यापूर्वी फोन करून येण्यासंबंधी सूचना दिलेल्या आहेत. त्याबद्दल कोणीही गैरसमज करू नये. तुम्ही बाहेरगावून येथे आलात व माझे दर्शनही तुम्हाला मिळू शकले नाही तर तुम्हाला त्यामुळे जसे दुःख होईल तसेच दुःख मलाही होत असते. ईश्वर काय आणि सद्गुरू काय, दोघेही भक्ताला भेटायला आतुरच झालेले असतात. ते भक्ताचे ज्ञान पाहत नाहीत तर भक्ती पाहत असतात.
तसा विचार केला.
तर तुमचे आणि माझे संबंध हे गुरु शिष्यांचे संबंध आहेत. तेव्हा तुम्हाला जेव्हा जेव्हा येथे येऊन दर्शन घ्यावेसे वाटेल तेव्हा तुम्ही येथे दर्शनाला येऊ शकता.
तुम्हाला दर्शनाला येथे आल्यावर कोणीही अडवणार नाही हे मी सांगून ठेवतो. आजपर्यंत तुम्हाला मी येथे आल्यावर दर्शन दिले नाही असे कधी घडले आहे काय?
त्याचप्रमाणे
तुम्ही कोणीही येथे आल्यावर तुम्हाला दोन घास तरी का होईना प्रेमाने भोजन प्रसाद म्हणून देत असतो. कधीही मी तुम्हाला आश्रमातून विनमुख घरी पाठवत नाही. मी सर्व भक्तांवर सारखेच प्रेम करत असतो. तुम्हाला येथे दर्शनाला येण्यासाठी इतरांची मदत किंवा परवानगी घेण्याची काहीच गरज नाही. मला वशिल्याने कोणी दर्शनास आले तर आवडत नाही.
गुरूंचे दर्शन देणे हे कामच आहे.
त्यातून तुम्ही शिष्य असल्याने गुरु शिष्यांमध्ये कसलाही आडपडदा असताच कामा नये हे लक्षात ठेवा. गुरु कधीही शिष्यावर प्रेम करताना त्यात कधीही उणेपणा ठेवत नसतात, कारण त्यांना त्याच पद्धतीने शिष्य तयार करायचे असतात. भक्तांनी शिष्यत्व मिळण्यासाठी स्वतः प्रयत्न करायचे असतात, परंतु गुरु मात्र जन्माला येत असतात. भक्तांचा शिष्य झाल्याशिवाय त्याच्यावर कृपा करता येत नाही. भक्ताची भक्ती शंभर टक्के असेल तरच त्याच्या मनात कुठेही ईश्वराबद्दल संशय राहत नाही. या अवस्थेलाच अतिपक्व म्हणतात. साखरेचे पाणी व साखरपाक यात जो फरक असतो तोच भक्त व शिष्य यात फरक असतो. या अवस्थेनंतरच भक्त मोक्षाकडे प्रगती करतो. हे सर्व गुरु सहवासातच घडू शकते. त्यामुळेच गुरु हे शिष्याला मोक्ष मिळवून देत नाहीत,
परंतु मोक्षाकडे जाण्याचा मार्ग दाखवतात असे म्हटले जाते.
आपल्या शास्त्रात दानात दान अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानले आहे. मनुष्याचा देह केवळ अन्नामुळेच पोसला जात असतो, त्यामुळेच अन्नाला विशेष महत्त्व आलेले आहे. मनुष्यावर येणारी संकटे, दुःखे, अडचणी टाळण्यासाठी गरीब ब्राह्मणांनाच दान करावे. ते ब्राह्मण असे असावेत की त्यांना त्या दानाची जाणीव असावी. अन्नदानानंतर त्या अन्नाची स्तुती केली तरच त्या अन्नदानाचा उपयोग होत असतो. त्यामुळेच आपल्याकडे अन्नदान करताना त्यामध्ये गोड पदार्थ करतो. गोड पदार्थाला कोणीही नावं ठेवत नाही. गरीब वर्गही अन्नदान करताना खेडोपेडी जेवणामध्ये गुळवणी करीत असतो. अन्नदानानंतर त्या अन्नाची स्तुती झाली तरच त्या अन्नदानाची फलश्रुती त्या यजमानाला मिळत असते. हे जे मी सांगत आहे त्याला मनुस्मृतीचा आधार आहे. कोणतेही दान करताना ते कर्तव्य भावनेने केले असावे तरच त्या दानाचा उपयोग यजमानाला होत असतो. मी सुद्धा शास्त्राप्रमाणे खाण्यापिण्यावर वयाच्या सुमारे दहाव्या वर्षी स्वतःवर बंधने घालून घेतले आहेत व ती पाळलीही आहेत. पाव, बटर, हल्लीचा तुमचा पुलाव, वडे इत्यादी मी कधीही खाल्ले नाहीत. पारमार्थिक जीवन शास्त्रशुद्ध जगत असल्यानेच माझा हा देह अतिशय शुद्ध राहिला आहे. माझ्या जीवनात मी फक्त तीनच गोष्टींना महत्त्व दिले आहे आणि त्या म्हणजे देव, धर्म व संस्कृती.
बाकीच्या कोणत्याही गोष्टींना मी कधीही महत्त्व दिलेले नाही. जेवणालाही आवश्यक तेवढेच महत्त्व देतो. मी कधीही स्वतः अन्न मागून घेत नाही, त्यामुळे अन्न टाकून देण्याचा प्रश्नच नाही. या देहाला तृप्ती आलेली असल्याने पहिल्या घासालाच पोट भरल्याची भावना येत असते. त्यामुळे पुढचा घास अक्षरशः पाण्याबरोबर पोटात ढकलावा लागतो. श्री वासुदेवानंद सरस्वतींचीही अखेरच्या काळात अशीच अवस्था झाली होती. त्यांना अर्धे केळे खाऊनही तृप्ती येत असे. पारमार्थिक जीवनात देह हा दुय्यम मानला जातो, त्यामुळे देहाकडे संपूर्ण दुर्लक्षच होत असते. शरीराला आवश्यक अन्न पुरवठा न झाल्यानेच अखेरीस शरीराला थकवा येऊ लागतो. अन्न हे एक प्रकारे या शरीराचे इंधनच असल्याने असा प्रकार घडत असतो. आमच्यासारख्यांच्या मनात फक्त देव, धर्म व संस्कृतीचेच विचार असतात. इतर कोणताच आम्हाला विषय नसल्याने आम्हाला मनशांती प्राप्त झालेली आहे व त्याच मनशांतीचा परिणाम तुम्ही भक्त आमच्या सहवासात आल्यावर तुमच्यावर होत असतो आणि तुमच्याही मनाला शांती मिळत असते. हा सारा प्रभाव आम्हाला वैराग्य प्राप्त झाल्यानेच घडत असतो. तुम्ही भक्त जसजसे आमच्या सहवासात अधिकाधिक येत असता तसतसे तुम्हाला मनशांतीबरोबरच हळूहळू ज्ञानही आपोआप प्राप्त होऊ लागते. असा परिणाम अशा वैराग्यशील मूर्तीच्या सहवासानेच घडू शकतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.